यांच्याकडे
सुटला सेमीफायनल या मैदानात पाच सुटला आणि पाच मध्ये पाच जणातच लढत चालू आहे. कोण होणार पाचवा गुलालाचा मानकरी? फक्त काही क्षणाचा उदे लढत चालू आहे. आधी या तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला टाकला टाप आणि गाडी फायनल साठी पात्र. वेगाचा शेवट सर्जा.
वेगाचा शेवट सर्जा.
चे कॅमेरामॅन सूरज पाटील यांना पैलवान तानाजी आप्पा चौरे यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
रणजित.
तानाजी आप्पा सूरज पाटील आज कामावर नाही, त्याला पैसे घरी पाठवा.
या ए दादा, ए तुम्ही उतरा खाली, तर आवाज कमी याचा झाला, ते बॉक्स हल्ला. उतरा खाली पटपट.
अहो घ्या सगळे खाली घ्या, मागणं करायला लागले स्टेजी.
ओ दादा, ते उतरणार नसले तर आम्ही उतरून जाऊ बरं का आता घराकडं.
अहो सगळे.
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले गाडी काढा.
ए, उतरा खाली.
अमित पाटील यांच्यावर या ठिकाणी शंभूला 1000 आणि भैयाला 1000. शंभू ड्रायव्हर वागाव, आपण कार्यकरांची गाडी आणायला खाली जा. शंभू ड्रायव्हर वागावकर.
आजच्या या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं ज्यांनी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस दिलं ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राहुल बाबर आणि लक्ष्मणजी संकपाळ. आदरणीय बापू, आपला सन्मान या ठिकाणी होतोय. या स्पर्धेसाठी आपण बक्षीस दिलं, सन्मान चिन्ह, मायेची शाल आणि श्रीफळ दिला जातोय MS ग्रुपच्या वतीनं, यशराज दादा समर्थकांच्या वतीनं. आदरणीय मंगेश दादा आणि त्यांची संपूर्ण टीम आपला सन्मान करते. आपण आपला सन्मान स्वीकारा.
सेमी फायनल पाचचा निकाल.
दादा,
सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न कुमार जयेश अभित भैया पवार, थैमान ग्रुप चाकरवाडी फलटण या गाडीचा एक नंबर लावजे गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चुळाड्यावरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला जयेश अभिजित भैया पवार या फलटण यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाहिला आणि त्यांच्या बाजूला टायमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर गाडी आणि चिवळाड्यावरून गाडी या ठिकाणी फायनलला पात्र, सर्जा आणि बावऱ्याची गाडी.
धन्यवाद. आजच्या या बैल.